नमस्कार, आपण बघत आहोत Dhumakul Maharashtra News नेटवर्क, आवाज जनतेचा.
अक्षय तृतीया यावर्षी गावरान आंब्याऐवजी कलम केलेल्या आंब्यावरच. जिंतूर तालुक्यातील बोरी येथे आज दिनांक नऊ मे रोजी मार्केटमध्ये गावरान आंबा तुरळक ठिकाणी बघायला मिळाला. मात्र कलम केलेल्या केशर, दशरथी, बदाम व इतर कलम केलेले आंबे बघावयास मिळाले. या आंब्याची किंमत ऐंशी ते एकशे चाळीस रुपये किलो प्रमाणे विक्री चालू आहे. गावरान आंबा जास्त काही बघावयास मिळालेला नाही. गावरान आंब्याचा रस यावर्षी मिळतो का नाही हाही प्रश्न सर्वसामान्य जनतेला पडला आहे. यावर्षी अक्षय तृतीया मात्र या कलम केलेल्या आंब्यावरच निभावी लागत आहे. बोरी व बोरी परिसरातून आलेल्या नागरिक यांना बोरी मार्केटमध्ये गावरान आंब्यापेक्षा कलम केलेल्या अधिक प्रमाणात बघावयास मिळतोय आणि दिसायला देखील छान दिसतो. त्यामुळे मागणी सुद्धा या कलम केलेल्या आंब्याची जास्त दिसून गगनाला भिडलेले भाव यावर्षी अक्षय तृतीया कशी गावरान आंब्याच्या रसाविना गोड होणार हे मात्र सामान्य मजूर व शेतकरी वर्गातून चर्चा पाहायला मिळते. अक्षय तृतीया झाल्याशिवाय काही नागरिक आंब्याचा रस करत नाही. अक्षय तृतीया झाल्यावरच आंब्याचा रसाचा आनंद घेतात. Dhumakul Maharashtra न्यूजसाठी बोरीवरून प्रतिनिधी संतोष तायडे, बोरी.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या.